जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवराजे तुंगार, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक. काल पार्थ पवार यांची ट्विट आपण बघितली. पार्थ पवार बोलताय, मी मराठा आरक्षणासाठी आता लढणार. त्यांना माहीत आहे मराठा बांधव हे हळव्या मनाचे आहे. हे राजकीय लोकांचं षडयंत्र आपण जाणून घेतले पाहिजे. साहेब भिजले, समाज बांधवांनी लगेच स्वतःच्या मताची छत्री साहेबांना दिली आणि समाजाने 40 वर्षापासून स्वतःच्या जीवाची राख रांगोळी करून घेताना पण आपण बघितले आहे. बांधवांनो, आज आपले मुलं आत्महत्या करू लागले. त्यांना कळतंय हे राजकारणी आपला विचार करत नाही. त्या चिठ्ठीत त्या भावाने लिहिलंय का माझ्या आत्मबलिदानाने माझ्या समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. पण हे राजकारणी फक्त स्वतःच्याच मुलाचा विचार करणार. आपला मुलगा कसा खासदार होईल, आमदार होईल याकडेच त्यांचे लक्ष आहे. तर बांधवांनो, आपण सुद्धा आपल्या मुलांचा विचार केला पाहिजे. या राजकारणी लोकांना आपण धारेवर धरून प्रश्न विचारले पाहिजे. या भारत देशात घराणेशाहीची कीड लागलेली आहे आणि ती कीड कधी संपणार? निवडणुकीआधी सेवक म्हणून मतं मागायला येणारी सर्व लोक निवडणूक झाल्यावर कधी साहेब होता हे आपल्याला कळतसुद्धा नाही. आता वेळ आली आहे विचार करायची, परिवर्तन करायची. तरी आपण सर्वांनी यासाठी तयारी केली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.